शपथेसाठी सज्ज आहात. साक्षात मातेला स्मरून, नगद नारायण महाराजांना स्मरून, नारायणगडाला आणि सर्व साधू संतांना स्मरून आपण शपथ घेऊया. आम्ही सर्व गावकरी शपथ घेतो की आम्हाला गावामध्ये आम्ही बालविवाह करणार नाही, तसेच कोठे बालविवाह होत असेल तो होऊही देणार नाही. प्रत्येकाची मुलगी ही माझीच मुलगी आहे अशी मनामध्ये सद्भावना बाळगून तिच्याविषयी आदर सन्मान आम्ही करू. आम्ही कोणीही शेतकरी आत्महत्या कधीच करणार नाही. आम्ही आमचं गाव निर्व्यसनी होण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू. आम्ही सर्वजण सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी केलेल्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊ. साहेबांना प्रतिसाद.